नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजीचा पहिला महापौर उद्या ठरणार. इचलकरंजीचा पहिला महापौर कोण होणार याबाबत चर्चेला उधाण आलं आहे. स्थानिक पातळीवर हा निर्णय होत नसल्याने बुधवारच्या मिरज येथे बैठकीत महापौर निवडीबाबत चर्चा झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. पहिला महापौर आवाडे की हाळवणकर गटाचा याबाबत ही उलटसुलट चर्चा शहरात सुरू होती. तर बैठकीत हाळवणकर गटाकडून प्रदीप धुत्रे, तानाजी पोवार तर आवाडे गटाकडून उदय धातुंडे, राजू बोंद्रे, नितेश पवार यांच्या नावाची चर्चा झाल्याचे समजते. महापौर पदाच्या नावावरून नाराजी नाट्य होऊ नये यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील हे शुक्रवारी दिनांक सहा रोजी महापौरांच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच दिवशी अर्ज दाखल होणार आहे. महापौर पदासाठी अनुभवी की तरुण चेहरा याबाबतही तर्कवितर्क लढवले जात आहेत. आमदार राहुल आवाडे यांची तरुण चेहऱ्याला पसंती असल्याचे संकेत मिळत होते. त्यामुळे तरुण चेहऱ्याला पहिला महापौर होण्याची संधी मिळणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यानंतर आवाडे व हाळवणकर गटाकडून नवीन चेहऱ्याने महापौर पदासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली. मात्र स्थानिक पातळीवर एका नावावर शिक्कामोर्तब होत नसल्याने महापौर निवडीचा निर्णय वरिष्ठ पातळीवरून घेण्याचे ठरले. बुधवारी मिरज येथे मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार आवाडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांची बैठक पार पडली. यामध्ये इच्छुकांसह तरुण चेहऱ्याच्या नावाबाबत सविस्तर चर्चा झाल्याचे समजते. या बैठकीत महापौर पदाचे नाव निश्चित झाल्याचे मानले जात असले तरी त्याची अधिकृत घोषणा शुक्रवारी होणार असल्याचे समजते. या घोषणेनंतरच अर्ज दाखल होणार आहे. त्यामुळे शुक्रवारी महापौर पदासाठी कुणाचे नाव जाहीर होणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागलं आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.